भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील देव्हाडा बु येथील मानस ॲग्रो साखर कारखान्याच्या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. 2024-25 हंगामातील ऊसाचे गाळप जानेवारी महिन्यात पूर्ण झाले असून आता 5 महिने उलटून गेली तरी शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे म्हणजे चुकारे मिळालेले नाहीत. डिसेंबर महिन्याचे काहीसे पैसे दिले गेले, पण त्यानंतर कारखाना प्रशासन गप्प आहे आणि शेतकरी मात्र दररोज बँकेच्या नोटिसा, कर्जाचे व्याज आणि घरखर्चात भरडला जात आहे. ऊस हे शेतकऱ्यांचे कष्टाचे पीक आहे. वर्षभराच्या मेहनतीनंतर मिळणारे उत्पन्न जर वेळेवर मिळत नसेल तर त्या मेहनतीचा काय उपयोग? पिकासाठी घेतलेले कर्ज वेळेवर परत करता येत नाही, त्यामुळे बँकेचे व्याज वाढते. काहींच्या घरात अन्नाचा प्रश्न निर्माण झालाय. शेतकरी दिवसेंदिवस तणावात जात आहे. त्यांच्या सहनशीलतेचा अंत होतोय. हे बघूनही कारखान्याचे नावापुरते प्रशासक फक्त नागपूरच्या सूचनांची वाट पाहत आहे. हे चित्र म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. या कारखान्याचा कारभार साखरच नव्हे तर संपूर्ण शेतकरी हितच धोरण शून्यतेच्या अंधारात लोटला आहे. काही शेतकऱ्यांनी तर ऊसाऐवजी नगदी मका पीक घेण्यास सुरुवात केली आहे, कारण मका पीक 4 महिन्यात पैसे देतो, पण ऊस मात्र 5 महिन्यातही काही देत नाही. ही बाब साखर उद्योगासाठीच धोक्याची घंटा आहे. शेतकऱ्याची सहनशीलता आता संपत चालली आहे. ते पुन्हा पुन्हा कारखान्याच्या दारात विनवण्या करत आहे, पण आता प्रश्न असा आहे की शेतकरी किती दिवस अशाच परिस्थितीत जगणार? जर पुढील 8 दिवसात ऊसाचे पैसे दिले गेले नाहीत तर शेतकरी आंदोलनाच्या रस्त्यावर उतरतील. रास्ता रोको, कारखान्यासमोर निदर्शने हे निश्चित दिसत आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की आम्ही भीक मागत नाही, आमच्या कष्टाची कमाई मागतोय. या सर्व परिस्थितीत आता अनेक गंभीर प्रश्न निर्माण होतात. 5 महिने होऊनही ऊसाचे पैसे का मिळाले नाही? कारखाना प्रशासन एवढे निष्क्रिय का आहे? नागपूरवरून जर सूचना मिळत नसतील तर हे व्यवस्थापन चालवतो कोण आणि या सर्व प्रकाराची जबाबदारी कोण घेणार? राज्य सरकार आणि प्रशासन यावर मौन का पाळते आहे? शेतकरी जळत असताना राजकीय पुढारी आणि अधिकारी गप्प का? शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय या व्यवस्थेला जाग येणार नसेल तर हे शासन कुणाच्या हितासाठी आहे? हे खरोखर शेतकऱ्यांचा अवमान आहे. त्यांच्या कष्टाची, त्यांच्या जीवनाची थट्टा आहे. हा केवळ ऊसाचा चुकारा नसून शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे. Garja Maharashtra 24 News करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.